गरज त्याला व मागेल त्याला कर्जमाफी व पीक विमा अभियान अंतर्गत भव्य शेतकरी मोर्चा आक्रोश मोर्चा. शेतकरी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा या प्रमुख मागण्यासाठी सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर भव्य शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी सहभाग नोंदवला होता. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात शेतकऱ्यांच्या पीक विमाबाबत आक्रमक भूमिकेत दिसून आले. नेमके काय म्हणले आमदार सिद्धार्थ खरात, पाहूया.
आज जो बुलढाणा जिल्हा शेतकरी योद्धा कृती समितीनं अतिशय भव्य मोर्चा सिंदखेड राजा SDO ऑफिसला काढलेला आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्यानं दोनच मागण्या याच्यामध्ये आहे की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो संपूर्ण कोरा करावा, म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी आणि त्याचबरोबर जो पीक विमामध्ये गोंधळ झालेला आहे तो नष्ट करून सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. ह्या दोन मुख्य मागण्या आहेत.
अल्टिमेटम दिला आहे, तो जर पूर्ण नाही झाला सरकारकडनं तर काय पुढचं पाऊल असणार आहे?
शेतकऱ्यांना भ्रमित करून, शेतकऱ्यांची मतं घेऊन, खोटं बोलून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, त्यांना शेतमालाला हमी भाव देऊ अशा प्रकारच्या खोट्या वल्गना करून सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे.
थांबा ना हो 2 मिनिटं.
परंतु आज हे सरकार विसरलेले आहे. शेतकऱ्यांचा जो सातबारा कोरा झालेला नाही, कर्जमाफी झालेली नाही, जो काही हमी भाव दिला होता त्याला जागलेला नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विम्यात जो गोंधळ घातलेला आहे तो आजही चालू आहे. सगळ्यांना पीक विमा मिळालेला नाही आणि म्हणून आता सत्तेवर येऊन हे डोळे पिऊन मांजरीसारखं दूध पिण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि जी आश्वासनं शेतकऱ्याला दिली आहे ती सगळी विसरून गेलेलं आहे सरकार आहे आणि या सरकारला भानावर आणण्यासाठी, त्याला ध्यानावर आणण्याचं काम या शेतकरी योद्धा कृती समिती यांनी हाती घेतलेलं आहे. या समितीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आमदार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्याच्या बांधावर, त्याच्या शेतावर, त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं धोरण आमच्या शिवसेना पक्षाने घेतलेलं आहे. उद्धव साहेबांचा आदेश आहे, त्यांच्या आदेशावरून शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नासाठी आमचा पक्ष रस्त्यावर उतरणार आहे. आजच्या कृती समितीला आमच्या पक्षाचा जिल्ह्यामध्ये पूर्णतः पाठिंबा आहे, त्यामुळं त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहोत. त्यांच्या पुढे एक पाऊल आमचं राहणार आहे.